नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत. आज दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार तीनशे रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत एक हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार तीनशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत एक हजार नऊशे रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार पाचशे नव्वद रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार तीनशे रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार तीनशे चाळीस रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत पाच हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार चारशे रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार सातशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन डागी. कमीत कमी दर आहेत दोन हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार दोनशे रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत तीन हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार तीनशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार दोनशे ऐंशी रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.